मित्रांनो नमस्कार, food with Amol Sadkarच्या एका नवीन एपिसोडमध्ये तुम्हा सर्व सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सांगलीच्या गणपती पेठेत आता आपण आलोय आणि गणपती पेठेमध्येच नागनाथ मंदिराच्या शेजारीच इथं माझ्या मागं श्रीराम हॉटेल आहे, त्याला आता आपण भेट देणार आहोत. आणि गेले 70 वर्षापूर्वीपासून हे हॉटेल चालू आहे आणि ह्या हॉटेलमध्ये मित्रांनो बरेच पदार्थ मिळतात, म्हणजे जवळपास सगळेच पदार्थ मिळतात. मागच्या वेळी आपण एक व्हिडिओ केलेला आहे त्यावरती आणि स्पेशली आज आपण मिसळ इथं कशी केली जाते बघणार आहोत. सांगलीतली सर्वात जुनी मिसळ म्हणायला हरकत नाही आहे. खूप छान पद्धतीने इथं मिसळ केली जाते मित्रांनो. तसेच बाकीचे पदार्थ देखील खूप फेमस आहेत. इथं अँबियन्स तुम्हाला दाखवणार आहे, मिसळ कशी केली जाते ते दाखवणार आहे. तसंच आलेल्या लोकांची गप्पा देखील आपण मारणार आहोत. चला तर मग, तर आपलं नाव सांगा.
विजय लक्ष्मण पठाडे.
बरं, आपलं हॉटेल कधीपासून आहे आणि काय काय मिळतं सांगा.
आपलं हॉटेल जवळजवळ 75 वर्षापासून जुनं आहे आपलं, आजोबांच्या काळापासून आपलं.
बर बर, आणि आपल्याकडे काय काय मिळतं जरा सांगा.
आपल्याकडे शिरा, उपीट, पोहा, वडा, सांबार, भजी, पुरी भाजी, कुर्मापुरी,
हा, बरं, सगळे पदार्थ मिळतात जवळजवळ.
सगळे पदार्थ.
इथं काय करताय आता? शिराचं काम चालू आहे. बरं. मित्रांनो, इथं किचन मध्ये आतमध्ये सगळे पदार्थ बघू शकता तुम्ही, कटिंग वगैरे फ्रेश सगळे भाजी वगैरे निवडून ठेवले आहेत. आणि इथं शिरा करायचं काम चालू आहे. इकडं पाणी गरम होतंय आणि या बाजूला रवा व्यवस्थित भाजून घेतला जातो. तसंच सकाळची तयारी चालू आहे मित्रांनो. इथं मिक्सर ग्राइंडर मध्ये हे सगळे मसाले तुम्ही बघू शकता, खूप छान पद्धतीने मसाले हे असे निवडून मिक्सर मध्ये भरून ठेवले, ते आता बारीक करून घेतले जातील. लिंबू वगैरे फ्रेश कट करून ठेवलेलं आहे. बोला.
हे पोहा तयार करायचे हे चालू पोहे
बर, पहिल्यांदा शेंगदाणे टाकलेले.
शेंगदाणे टाकले.
मित्रांनो, मिसळ तयार होते, मिसळची पातळ भाजी तयार होते, तोपर्यंत आपण पोहे कसे केले जातात ते बघतोय आपण. त्यानंतर जिरे मोहरी टाकली जाईल. हॉटेलबद्दल जरा माहिती द्या आता, कधीपासून सुरुवात झाली आणि काय?
हॉटेल हे आमच्या आजोबांच्या काळापासून सुरुवात झालेली आहे.
बर, आणि तुम्ही कसं शिकत होता, म्हणजे शाळा करून करत होता की काय, कसं शिकला तुम्ही सगळे पदार्थ?
कॉलेज करत शिकत होतो, 11वी 12वी पण शिक्षण झाले माझे.
कॉलेज करत तुमचं शिक्षण? बर, त्यानंतर पूर्ण वेळ हॉटेलच बघितलं.
मग पूर्ण वेळ हॉटेलमध्ये बघत बघत स्वतः शिकलेलो
बर बर, इंटिरियर पण आपल्या हॉटेलचं एकदम जुना आहे, म्हणजे 70 वर्षापूर्वीचं वाईब देणार आहे.
आहे. हे जुना आहे, जुना आहे,
अतिशय छान वाटते, अगदी जुन्या काळात गेल्यासारखं वाटतंय.
एकदम जुन्या काळात.
मेंटेन केले तुम्ही व्यवस्थित सगळं.
हो हो.
हे शेंगदाणे व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर
कढीपत्ता.
कढीपत्ता टाकायचा, मिरची टाकली जाते. आता किती किलोचे पोहे करतोय आपण दादा?
आपण 1.5 किलोची पोहे केले जाते रोज रोज.
1.5 किलोचे करतोय. मित्रांनो, जे मगाशी मसाले आणि भाज्या कट करून घेतल्या होत्या फ्रेश, तुम्हाला दाखवल्या, ते आता इथं फोडणी टाकल्या जातात.
सेंट येण्यासाठी लिंबूचे.
हो, अखंडच टाकला लिंबू.
हो, काढून ठेवायचे,
ओके, नंतर काढून ठेवायचे.
काढून टाकायचे.
त्याचा फ्लेवर त्यात उतरतो का सगळा?
फ्लेवरसाठी.
वा, मित्रांनो लिंबू बघू शकता तुम्ही, अखंडच कट करून टाकलेले आहेत असे चार भाग करून एका लिंबूचे. आणि सगळा मसाला तयार झाल्यानंतर ते बाजूला काढून घेतले जातील, बरोबर ना दादा?
बरोबर.
बरं. मित्रांनो बघू शकता चहासाठी आता हे दूध देखील आलेलं आहे. नाव सांगा तुमचं.
मी पण बाळासाहेब सिद्धराम माने.
बरं, दूध इथं कधीपासून देता तुम्ही?
दूध आता 50 वर्ष झालं.
50 वर्ष झाली.
हो.
बरं, तुम्ही राहायला कुठे आहे?
देवीजवळ, रामेश्वर देवीजवळ.
गवळी गल्लीला राहायला आहे.
होय.
हॉटेलला म्हणजे इथं किती देत आहे?
हॉटेलला 6, 6, 8 लिटर 6.
8 लिटर. कंटिन्यू आता 50 वर्ष झाले तुम्ही येत आहे.
होय.
मित्रांनो नाश्त्याची वेळ झाली आणि समोर तुम्ही बघू शकता इथं दादा दोन्ही हाताने काम करतायत. इथं मिक्सर पण चालू आहे आणि इकडे बाकीच्या फोडण्या वगैरे टाकायचं काम पण चालू आहे. आणि आता नाश्त्याची वेळ झालेली आहे आणि गर्दी होईल आता, त्यामुळेच गडबडीमध्ये हे आता काम चालू आहे. युद्ध पातळीवरती काम चालू आहे म्हणायला हरकत नाही आहे. तर इथं छान पद्धतीनं बघू शकता समोर आता मसाला भाजल्यानंतर बाकी आता पुढची प्रोसेस आता आपण बघणार आहोत. ओके, तर आता थोडी हळद टाकलेली आहे. पोहे ते भिजवून ठेवले होते का? किती वेळ पूर्वी ठेवले होते? ओके, मित्रांनो समोर बघू शकता आता हे पोहे जे आहेत ते धुवून स्वच्छ करून ठेवलेले आहेत आणि थोडीशी साखर यामध्ये टाकले. जे आता पोहे आहेत आता या फोडणीमध्ये टाकलेले आहेत. दादा, दिवसभर तुम्ही किती लोक असता इथं हॉटेलमध्ये काम करायला?
चौघ भाऊ असतो आणि मुलगा
बर, चौघ भाऊ असं. बर,
कॉलेज करून येतो.
ओके, घरातले सगळे लोक आहेत. तर हे सगळे पदार्थ मित्रांनो आता एकजीव झाले पाहिजेत, त्यामुळं तुम्ही बघू शकता समोर आता हा मसाला जो आहे तो पोह्यांना लागला पाहिजे, त्यासाठी व्यवस्थित असं एकजीव केला जातील सगळे पदार्थ. आणि इथं बघू शकता समोर हे उपीट शिरा देखील गरमागरम पायनॅपल शिरा तयार आहे. हे होत आलेत का तयार?
पोहे तयार झाले.
ओके, पोहे तयार झाले. हे फायनल टच म्हणून आता ही कोथिंबीर भरून मित्रांनो फ्रेश कोथिंबीर टाकलेली आहे समोर बघू शकता. आणि पोहे आता वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतले जातील.
नमस्ते, माझं नाव पंचाक्षरी सदाशिव बोळाज. मी गावभाग सांगली येथील रहिवासी आहे.
आपले गणपती पेठेतील श्रीराम रेस्टॉरंट, पटाडे बंधू यांचे श्रीराम रेस्टॉरंट परिसरात व सांगलीच्या आसपासच्या गावामध्ये फारच फेमस आहे. इथली मिसळ अप्रतिमच आहे. सांगलीतील सर्वात जुनी मिसळ पटाडे बंधू यांची. बैठक व्यवस्था अजूनही जुन्या पद्धतीची आहे की जेणेकरून आपण घरी असल्यासारखं वाटतं. त्यामुळं मिसळ खाण्याची, इथली मिसळ खाण्याची मजा एक आवरच.
सांबारचे सुरुवात करतो.
हा, बरोबर.
हा पहिला कढीपत्ता घातला,
तर तेल छानपैकी गरम करून घेतलंय, त्यात कढीपत्ता घातलाय. हे आता जिरं मोहरी टाकलेलं आहे.
जिरे मोहरी टाकली,
हे थोडं आता हिंग टाकले जाते.
हिंग. हे बाकीच्या भाज्या आहेत 4 प्रकारच्या.
ओके,
त्यात
काय काय आहेत भाज्या या?
बटाटा आहे, फ्लॉवर, कोबी, कांदा, असं सगळं मिक्स करून घेतले, हळद करून मिक्स करून घेतले.
हा, आणि हळद पण टाकले. तर मित्रांनो, सध्या सुरू असलेलं सांगलीतलं सर्वात जुनं हॉटेल अयोध्या हॉटेलला आता आपण आलोय आणि इथली मिसळ खूपच फेमस आहे मित्रांनो. गेले 60-70 वर्ष इथं खूप छान पद्धतीने मिसळ केली जाते आणि मिसळ फेमस आहे इथली.
चला,
बाकीच्या पदार्थांबरोबरच मिसळ देखील खूप फेमस आहे. आणि आता मिसळची प्रोसेस आपण बघतोय. सकाळचे 7:30 वाजलेत आणि इथून पुढे आता गर्दी चालू होईल. सांगलीमध्ये कडाक्याची थंडी पडली मित्रांनो आणि त्यामुळेच गरमागरम पदार्थ खाण्यासाठी इथं लोकांची गर्दी होते कायमच. हे काय घेतोय दादा?
हे मटकीची
मटकी घेतली, मोड आलेली मटकी घेतली. तर आता हे किती लिटरचं करतोय सांबार आपण?
तरी हे कमीत कमी आता हे अर्ध एक जवळजवळ एक 10 लिटरच्या आसपास असते.
Okay okay. आणि हे पाव किलो आता मटकी घेतले, अर्धा किलो.
हो, अर्धा किलो.
ओके.
आता एक 10 मिनिटं लागणार, 10-15 मिनिटं.
हा, 10-15 मिनिटं शिजायला लागतं. तर आता ह्या ज्या भाज्या आहेत त्या आता एक 5-10 मिनिटं लागतील शिजायला. व्यवस्थित शिजवून पुढची प्रोसेस आता आपण बघूया. तोपर्यंत हॉटेलचे काही सीन तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, हॉटेल जे आहे ते जवळजवळ 60-70 वर्षापूर्वीच आहे, त्यामुळे सगळ्या ज्या वस्तू आहेत त्या अगदी तुम्हाला जुन्या बघायला मिळतील इकडे. मित्रांनो, इथला स्पेशली हॉटकेस तुम्हाला दाखवतो. तर तांब्याचा हॉटकेस आहे आणि ह्या त्यांच्या आजोबांच्या काळातला आहे. जवळजवळ 70 वर्षापूर्वीचा हा हॉटकेस इथं तुम्हाला बघायला मिळेल. तर मित्रांनो, इथलं इंटेरियर पण बघू शकताय, अगदी जुन्या पद्धतीचं जे आहे तसंच ते मेंटेन करून ठेवलेलं आहे. आणि इथं थोड्याच वेळात आता कडाक्याची थंडी असल्यामुळे जास्त गर्दी नाही आहे, पण आता थोड्या वेळातच इथं आपल्याला गर्दी बघायला मिळेल. इथलं काउंटर पण बघा, छान पद्धतीने आहे काउंटर देखील.
एक बोर्ड आहे, रेट बोर्ड. स्टॉप करून तुम्ही इथल्या सगळ्या पदार्थांचे रेट बघू शकता.
रेट सगळे लिहिलेले आहेत.
आता हे कितवी पिढी आहे तुमची इथं हॉटेलमध्ये काम?
आता आम्ही तिसरी, आमच्या आता मुलं येतात, चौथी पिढी असते इथे.
बरं, म्हणजे चौथी पिढी आहे.
चौथी पिढी येते, म्हणजे कॉलेज करत करत ते येतात इथं.
बरं बरं, कॉलेज करत करत येतात.
हे येतात इथं दुकानात थोडे येतात, कॉलेज करत शिक्षण झालं.
शिक्षण चालू आहे त्याबरोबरच हॉटेल. म्हणजे हॉटेलचं टायमिंग जरा सांगा.
आपलं हॉटेल 6:30 ते संध्याकाळी 8 वाजे.
सकाळी 6:30 ते संध्याकाळी 8.
संध्याकाळी 8 वाजे.
मिसळमध्ये आपण काय काय घालतोय आणि?
मिसळमध्ये आपण चिवडा केलेला असतोय, फरसाणा, पापडी, खारी बुंदी आणि शेव.
बर बर, ओके. चिवडावर स्वतः करतोय आपण का विकत असतोय?
चिवडा स्वतः ते चिवडा आपण केलेला असते.
बर, ते चिवडा घरीच बनवलेला असतोय.
ब्रेड हा नाही, इथेच करायचं हॉटेल.
ओके ओके, इथंच बनव.
हे पापडी, फरसाणा, तुमचं शेव येणार आणि खारी बुंदी येणार.
बर, ओके, खारी बुंदी सुद्धा का?
सगळं मिसळ, मटकीची सांबार.
तर भाजी होत आली ना?
भाजी आहे अजून, त्याला एक अर्धा तास लागेल अजून.
बरं बरं, व्यवस्थित शिजवून घेतलं जातं सगळं.
हा, हे शिजवून त्यात तुमचं हे करणार, मग नंतर आपला मसाला करायचा.
तुम्हाला मिसळ कोण शिकवली, आजोबांनी की वडिलांनी, कसं काय?
हा, आजोबांनी थोडं शिकवलं,
हा,
थोडं आपण बघत बघत आपण त्यात जरा प्रयोग करत जायचो, लोकांना आवडेल तसे.
बर, बरोबर. आज हॉटेलमध्ये सगळ्यात जास्त खप? हा,
सगळ्यात सगळ्यात जास्त आमचं पुरी भाजी कुर्मापुरी जास्त असतं आपलं जास्त.
बर बर, ओके ओके
पुरी भाजी कुर्मापुरी आपलं जास्त असतं.
ओके. मित्रांनो बघू शकता, ही आता भाजी व्यवस्थित शिजवून घेतली जाते.
हे गरम राहते, खाली आत पाणी असतं.
बरोबर. हे हॉटकेस तुम्हाला दाखवतोय मी, अँटिक आहे. आणि हे तांब तुम्हाला दिसत असेल तर तांब्याचं आहे पूर्णपणे हे. आणि आता हे उपीट जे आहे ते आता गरम करायला ठेवलेलं आहे इथं. गरम राहण्यासाठी या हॉटकेस मध्ये आता हे उपीट ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता, गरमागरम शाबू खिचडी आपल्या समोर तयार आहे. आणि या शाबू खिचडीमध्ये बटाटे देखील घातलेले शिजवून. तर ओके दादा, ह्या सांबारसाठी काय काय मसाला घेतला सांगा मिक्सरमध्ये.
बटाटा, मिरची, आले, लसूण, कोथिंबीर आणि आम्ही केलेला मसाला.
बर बर, दाखवा जरा. तर हा मिसळसाठीचा मसाला मित्रांनो इथं तयार होतोय. आणि हे काय बारीक करून घेतलं आता?
ते सगळं आले, कोथिंबीर,
ओके, आलं कोथिंबीर बारीक करून घेतले. आता हे बाकीचे पदार्थ पण बारीक करून घ्यायचे आता हे.
वाळलं खोबरं. हो हो. आणि जरा वाळलं खोबरं तरी त्यातले लहान डबे वगैरे न्यायला येतात, त्यामुळे शिरा, उपीट, पोळी पहिला.
सगळ्यात पहिल्यांदा पोहे उपीट लागते.
हा.
ओके, लहान मुलांसाठी सगळ्यात लवकर करताय व्हेजसाठी आता.
हो हो. आणि गणपतीला वगैरे येणारे लोक सुद्धा उपीट, पोहा हेच खातात.
बरोबर, सांगलीत कल्चर ते उपीट पोहे खाण्याचं आहे.
हो,
तसं कोल्हापुरात मिसळ वगैरे सगळ्यात पहिल्यांदा प्रेफर केलं जातं, तसं नाही आहे सांगलीत.
फेमस. हो.
तर हे मसाला काय काय केला बारीक जरा सांगा मिसळसाठी आपण.
हा मसाला वाळलं खोबरं, ओलं खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर आणि आम्ही केलेलं तयार मसाला
हां, हां, बरं. तर हे एकत्र केलेलं आहे. अजून कुठला मसाला करणार आहे?
एकत्र केलं. आणि याच्यामध्ये टोमॅटो आणि कांदा पेस्ट करून घातलेला
कांदा ऍड करायचा. ओके ओके. झाला म्हणजे मसाला तयार झाला आपला हा आता.
झालेला आहे.
ओके, ह्याची आता फोडणी दिली जाईल.
हो,
मित्रांनो, मिसळची आता पुढची प्रोसेस आपण बघतोय.
हे मिरची पूड आहे.
तर आता या भाज्या सगळ्या शिजलेल्या आहेत आणि यामध्ये मिरची पूड आता टाकली जाते.
हो, हे आपण तयार केलेली मिरची पूड आहे.
ओके, घरीच बनवलेली आहे.
हा,
मित्रांनो, चटणीचा कलर तुम्ही बघू शकता, घरीच बनवलेला आहे दादानी. आणि हे
हे तयार चटणी आहे.
ओके, कांदा लसूण मसाला,
कांदा लसूण मसाला, कांदा लसूण नाही आहे, नुसती मसाला चटणी आहे.
मसाला चटणी. ओके
कांदा लसूण नाही आहे.
ओके. मित्रांनो, भाज्या शिजल्यानंतर आता ही पुढची प्रोसेस आपण बघतोय आणि तुम्ही कलर चेक करू शकता. याच्यावरूनच मिसळला काय कलर येणार तुम्ही बघू शकता. यात काय टाकलं जातं आता हे?
हे मसाला टाकलाय एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट. ओके, एव्हरेस्टचा कसला गरम मसाला होता की काय?
हा नाही, चिकन मसाला.
चिकन मसाला. ओके
गरम मसाला सगळा आपण वापरलेला आहे ना त्यात बाकी.
ओके ओके. एव्हरेस्टचा चिकन मसाला वापरला म्हणजे. मित्रांनो, कलर चेक करू शकता तुम्ही, जबरदस्त कलर आलेला आहे.
मिसळ आपली हे कायम चालूच असते, दिवसभर चालू असते.
दिवसभर चालू असते, कधी आलं तरी मिसळ मिळणारच.
कधी आलं तरी मिसळ मिळेल.
बरं. मिसळ सोबत काय काय देतोय आपण?
मिसळ सोबत चिवडा, पापडी, खारी बुंदी, फरसाणा, शेव.
बर, हां, ओके. ब्रेड कसला दिला जातोय?
ब्रेड आपला गणेश बेकरी मधला ब्रेड असतो, साधा ब्रेड असतो.
बर, साधा ब्रेड.
ते आता झालेलं आहे.
ओके ओके, बर,
यात पाणी घाल, पाणी सगळं उकळून घेतलेलं आहे.
ओके. तर उकळलेलं पाणी मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता हे टाकलं जाते मसाल्यामध्ये. असं गरम पाणीच का घालतात आता?
हो, गरम पाणीमुळे लवकर होतं ना आणि व्यवस्थित येईल.
लवकर होते. ओके, त्यांना कट वगैरे येतोय असं काही नाही ना?
नाही,
ओके
कट आहे आपण आपली मिरची पूड हे केल्यामुळे ते
ओके ओके. प्रोसेस फास्ट होण्यासाठी आपण ते गरम पाणी घालतोय.
खाली गॅसवर
सांबारचा तुम्ही कलर चेक करू शकता, खूप छान पद्धतीनं आता हा कट आलेला आहे ना.
साधारण 10 लिटरचं आता हे भांडं ठेवलेलं आहे आणि ही पातळ भाजी आता दुपारपर्यंत वापरली जाईल.
बाकीच इथे करून ठेवलेलं असतं आणि एक ह्याच्यात असं ते मसाला करून ठेवायचा, लागेल तसा ते करून करायचं.
हां, बर बर. दिवसभर आपल्याला गरम गरम करता येते.
दिवसभर गरम गरम सांबार मिळतो, 2-3 वेळा होतं आपल्याला.
तर आता हा ओला मसाला जो केला होता तो मिसळमध्ये टाकला जाईल.
पोहे सगळेजण घेतात मागून,
पोहेला सुद्धा सांबार लागतो.
ओके.
उपीटला पण घेतात आपल्याला,
सांबार हे आपलं फेवरेट.
सगळ्यांना आवडते त्यामुळे सगळ्या पदार्थांवर सांबार घेतला जातो.
सगळ्या पदार्थाला मागून घेतात गिऱ्हाईक.
तर मित्रांनो, ओला मसाला जो केला होता तो आता टाकलेला आहे यामध्ये आणि हे सांबार जे आहे ते आता छान पद्धतीने उकळून घेतलं जाईल, जेणेकरून सगळ्याच पदार्थांना वापरता येईल.
मोठे मीठ मी
मिसळ कंपल्सरी मोठं मीठच वापरताय सांबारला.
फक्त सांबार,
सांबारला.
बाकी ना टाटा मीठच सगळं.
ओके.
हे झालं.
सांबारची पातळ भाजीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे आणि ओके.
ही प्रोसेस सगळी पूर्ण झाली. आता हे थोडं उकळायला लागणार,
साधारण आता उकळायला किती वेळ लागेल?
एक 10 मिनिटं, 10 मिनिटं झाली.
10 मिनिटं. ओके. ओला मसाला नंतर टाकलाय तो पण शिजला पाहिजे थोडा.
शिजला पाहिजे.
ओके.
तेलामध्ये आपण फ्राय केलेलं ते शिजायला जातं.
बरोबर.
हे आता थोडं उकळून मग तयार करायला ठेवायचं थोडं.
हो.
मग ते व्यवस्थित.
मित्रांनो, आज आपण श्रीराम मिसळमध्ये श्रीराम हॉटेलवरती मिसळ कशी केली जाते ते बघत होतो. त्याचबरोबर पोह्याची रेसिपी पण बघितली, बाकीचे सगळ्या पदार्थांचे रेट देखील बघितले. आणि हे आता सांबार तयार व्हायला एक 10 मिनिटं लागतील. त्यानंतर आपण मिसळ जी आहे ते टेस्ट करून बघणार आहे. बोला दादा.
मिसळचं सांबार आता हे तयार झालेलं आहे.
मित्रांनो, एक 10 मिनिटं 15 मिनिटं झालेत आणि छान पद्धतीने इथं उकळी आलेली आहे आता.
हो
आणि हे मिसळचं जे सांबार आहे ते आपल्या समोर आता तयार आहे. मित्रांनो, इथं चेक करू शकता, खूप छान पद्धतीने आता हे उकळी आलेली आहे सांबारला आणि हे सांबार आता मिसळ बनवण्यासाठी तयार आहे. बरोबर ना दादा?
बरोबर.
तर मिसळसाठी लागणारा कांदा आता एकदम बारीक केला जातो इथं. ओके. तर मिसळची आता मित्रांनो प्लेट कशी भरली जाते बघतोय. तर हा दादाने इथं केलेला स्वतः तयार केलेला चिवडा घेतलेला आहे त्याला. त्यानंतर पापडी, एकच मिनिट. थोडंसं आता फरसाण यामध्ये टाकलं जाईल. ओके. आणि सगळ्यात शेवटी खारी बुंदी आता येते. ओके. कांदा दिला जातोय थोडा, लिंबू आणि हा एक पाव दिलेला आहे. आणि इथं गरमागरम सांबार जे मित्रांनो आता आपण बघितलं ते सांबार आता देत आहेत आता. ओके. हे गरमागरम सांबार
पाहिजे असेल तर
बोला.
सांबार.
तर आता हे थोडा कट घेतलेला आहे. ओके.
शेवया.
ओके. तर मित्रांनो, मिसळची प्लेट आपल्या समोर तयार आहे आणि आता आपण मिसळ टेस्ट करून बघूया. मित्रांनो, समोर आपण बघू शकतोय आता हे मिसळ घेतलेली आहे. थोडासा आता लिंबू पिळून घेऊयात. तर दादानी हे समोर बघू शकता सांबार दिलेला आहे गरमागरम सांबार थोडंसं घेऊयात परत आणि मिसळ टेस्ट करून बघूयात. वा, अतिशय जबरदस्त मित्रांनो. मित्रांनो, गेली 70 वर्ष हे हॉटेल अविरत सेवा सांगलीकरांना देते. सकाळी गणपतीच्या दर्शनासाठी आलेले लोक म्हणा किंवा शाळेसाठी जाणारी मुलं आहेत ती डबा घेण्यासाठी इथं येऊन जातात. तसंच दर्शनासाठी, गणपतीच्या दर्शनासाठी आलेले लोक आवर्जून इथं उपीट, पोहे, चहा घेऊन जातात. सांगलीमध्ये मित्रांनो अशी बरीच कमी लोक असतील की ज्यांना हे हॉटेल माहिती नाही आहे, कारण 70 वर्ष हे हॉटेल सेवा देते सांगलीकरांना. एक थोडासा पाव घेऊया आणि पावासोबत आता मिसळ टेस्ट करूयात आपण. वा. अतिशय जबरदस्त मित्रांनो टेस्ट आहे. मिसळ जरी झणझणीत असली तरी अतिशय तिखट नाही आहे की जेणेकरून लहान मुलांना चालणार नाही, तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे इथली मिसळ एन्जॉय करू शकतील अशा पद्धतीनं ही मिसळ बनवलेली आहे. सांबारची प्रोसेस बघितली, तसंच इथं मिसळ काय काय दिलं जातं, प्लेट कशी बनवली जाते ते बघितलं आपण. तसंच रेट कार्ड देखील तुम्हाला दाखवले. मिसळचा रेट आहे 40 रुपये.
तर मित्रांनो, ह्या 70 वर्ष जुना असणाऱ्या मिसळला सांगलीत एकदा आल्यानंतर भेट द्या. गणपतीच्या दर्शनाला जेव्हा तुम्ही याल तेव्हा गणपती पेठेतच हे हॉटेल आहे. लोकेशन तुम्हाला दाखवलेलंच आहे. या हॉटेलला या, दिवसभर तुम्हाला मिसळ मिळेल इथं. आणि सांगलीची झणझणीत मिसळ, सांगलीची सर्वात जुनी झणझणीत मिसळ जर खायची असेल तर या हॉटेल श्रीरामला भेट द्या. खूप कमी ठिकाणी अशी सुंदर मिसळ मिळते. मिसळीचे तसे फक्त मिसळीचे स्टॉल असे कोल्हापूर सारखे सांगलीत नाही आहेत. बाकीचे पदार्थांसोबतच मिसळ बनवली जाते. पण <clears throat> सांगलीत जर तुम्ही बाहेरून येत असाल तर गणपतीच्या दर्शनाला आमच्या सांगलीच्या मंदिरात या. गणपती पेठेत असणारं या हॉटेलला देखील भेट द्या. आणि आमच्या सांगलीची ही अशी सर्वात जुनी झणझणीत मिसळ टेस्ट करायला विसरू नका. मिसळीबरोबरच मित्रांनो इतर सगळे पदार्थ जसे उपीट, पोहे आणि सांबार इडली पण फेमस आहे इथं. सकाळी लवकर जर आला असाल तर 6, 6:30, पहाटे 6, 6, 6:30लाच हे हॉटेल चालू होतं. मिसळ खाताना मित्रांनो अक्षरशः थांबवत नाही. अतिशय जबरदस्त मिसळ आहे. त्यामुळे स्टार्ट टू एंड तुम्ही मिसळ फिनिश केल्याशिवाय थांबणार नाही. मसाले जे आहेत ते अतिशय अतिशय फ्रेश असल्यामुळं मिसळला एक जबरदस्त टेस्ट आलेली आहे. मित्रांनो, जेव्हा तुम्ही सांगलीला याल गणपती पेठेमध्ये तेव्हा या श्रीराम हॉटेलला नक्की भेट द्या आणि सगळे पदार्थ एन्जॉय करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.